अ, नमस्ते. आज तहसील akole तहसील अकोलेमध्ये सर्व युवा कार्यप्रशिक्षणा कार्यप्रशिक्षणामधील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी तहसीलदार साहेबांना आज एक निवेदन दिलं आहे. तर निवेदनामध्ये प्रमुख मागण्या अशा होत्या की अ, राज्य सरकारने नुकतीच अ, राष्ट्र युवा कार्य प्रशिक्षण योजना अ, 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 युवा कार्य प्रशिक्षण योजनेची अंमलबजावणी चालू केली आहे. यामध्ये बऱ्याच प्रशिक्षणार्थींना अ, प्रशिक्षणासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले व काहींची निवड पण करण्यात आली. तर छात्र भारतीच्या वतीने आम्ही या योजनेचं स्वागत करतोय. पण या योजने माध योजनेच्या अंतर्गत काही त्रुटी आहेत, त्या आम्हाला तुम्हाला सर्वांना निदर्शनास आणून द्यायच्या आहेत. बरेच प्रशिक्षणार्थींना अद्यापर्यंत एकही महिन्याचं मानधन, जवळजवळ त्यांचा पूर्ण प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण होत आलेला आहे, तरी त्यांच्या खात्यामध्ये त्यांचं मानधन वर्ग झालेलं नाही आहे. तरी आम्ही सर्वांच्या वतीने, प्रशिक्षणार्थी व छात्र भारतीच्या वतीने मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्यांना असे निवेदन देतो की त्यांनी प्रथमतः सर्वांच्या खात्यावर त्यांचे मानधन वर्ग करावे. तसेच या प्रशिक्षणार्थींना पुढे रोजगाराची हमी त्यांनी दिलेली नाही आहे. तर या योजनेअंतर्गत त्यांनी असं ठामपणे सांगावं, त्यांनी असं जी आर काढावा, प्रशिक्षणार्थींना सर्वांना या प्रशिक्षणानंतर रोजगाराची शाश्वती देण्यात यावी या विद्यार्थ्यांना. आणि त्याच्यात दुसरी अशी मागणी अशी राहील की यापुढे जे भरती निघणार आहे, शासकीय व निमशासकीय भरती निघणार आहेत, तर या प्रशिक्षणार्थींना त्यामध्ये दहा टक्के आरक्षण देण्यात यावे. अशा या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. या आम्ही तहसीलदारांच्या वतीने, तहसीलदारांच्या मार्फत या असे निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोच करतो आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्यात असं विनंती करतो.
नमस्कार. अ, आज छात्र भारतीच्या वतीने जो काही अ, प्रशिक्षणार्थींच्या माध्यमातून अ, निवेदन देण्यात आलं, तर त्यांच्यातील त्यांच्यातीलच मी एक प्रशिक्षणार्थी आहे. तर आमचे सहा महिन्याचे जे काही कार्यकाळ आहे, तर हा कार्यकाळ अ, शासनाने वाढवून अ, दिला पाहिजे. त्याचबरोबर आमचे शासकीय निमशासकीय अ, विभागांमध्ये आम्हाला दहा टक्के अ, आरक्षण देऊन नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात यावी. त्याचबरोबर आमचे जे काही अ, काही अ, प्रशिक्षणार्थींचे एकही अ, मा- एकही महिन्याचे मानधन आमच्या खात्यामध्ये वर्ग झालेले नाही आहे, तर त्या अ, प्रशिक्षणार्थींचे लवकरात लवकर मानधन अ, वर्ग करावेत. त्याचबरोबर अ, जे आमचे जे काही मानधन आहे तर ते रेग्युलर आमच्या अ, खात्यामध्ये वर्ग करावे.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण या योजनेमध्ये अ, संपूर्ण राज्यभर जी आपल्या शासनाने जी योजना काढली व त्या अंतर्गत अ, पूर्ण आपल्या राज्यभरातून विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला. परंतु आम्ही अ, अम- अहिल्यानगर जिल्ह्यातील akole तालुक्यातील आहोत आणि आमचे अनेक अ, या अ, प्रशिक्षणाच्या बाबतीत विषय आलेले आहेत. आज आम्ही सर्व akole तालुक्यातील युवा प्रशिक्षणार्थी अनेक विभागांमधले असतील, आरोग्य विभाग, अ, आणि तहसील विभाग, तलाठी कार्यालय विभाग अशा अनेक विभागांमधून आपण ग्रामपंचायत विभाग सर्वांचेच या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. सन्माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी आम्ही निवेदन देत आहोत की आमचं राहिले या प्रशिक्षण घेत असताना आम्हाला जे योग्य प्रमाणात मानधन देण्याचं जे ठरलं होतं त्याप्रमाणे आम्हाला मानधन अजून काही भेटलेलं नाही, तरी ते स अ, प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला ते मानधन वेळेत मिळावं अशी विनंती आहे. अ, एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.